शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या वीस ऑगस्ट या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता, तर काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पाऊस, तर काही ठिकाणी हवामान कोरडे राहील. कारण हा पाऊस भाग बदलत पडत आहे. काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत, तर काही ठिकाणी नदी नदी नाले देखील वाहत आहे. अशा प्रकारचा पाऊस सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर उद्या म्हणजेच वीस ऑगस्टला कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे भाग बदलत, ही अपडेट आपण पाहूयात. त्यापूर्वीच विनंती, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर सांगली, रत्नागिरी, सातारा या जिल्ह्यात जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, अहमदनगर या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. यानंतर बीड, सोलापूरचा काही भाग, लातूर या ठिकाणी हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना, जळगाव, अकोला, अमरावती या ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पण विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदियामध्ये देखील उद्या जोरदार पावसाची शक्यता राहील. तर रात्रीच्या वेळेला या ठिकाणी पावसाचा जोर काहीसा कमी होईल, खास करून विदर्भामधला. पण इकडे सोलापूर, बीडचा काही भाग, अहमदनगर, सांगली या ठिकाणी पावसाचे वातावरण आणखीन जास्त प्रमाणात वाढणार आहे. खास करून सोलापूर जिल्ह्यातील इंदापूर, बार्शी या ठिकाणी रात्रीच्या वेळेला जोरदार पाऊस राहील. यानंतर पुन्हा रात्रीच्या वेळेला पावसाचा जोर वीस ऑगस्टला वाढणार आहे. खास करून लातूरचा काही भाग, बीदर, नांदेडचा काही भाग, बीड, जालना या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.